तुमचंही असं बरेचदा होतं का की ज्यावेळेस आपण ढोकळा तयार करतो त्यावेळेस बॅटर घट्ट होतं, ढोकळा चिवट होतो आणि बऱ्याच वेळेस तर ढोकळा लालसरसुद्धा होतो. तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये सुपर सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा कसा तयार करायचा त्याची रेसिपी मी शेअर केली आहे. तुम्ही हा ढोकळा बघू शकता की एकदम सॉफ्ट हा ढोकळा आहे आणि तितकीच भरपूर त्याला जाळीसुद्धा पडली आहे. तर हा सॉफ्ट ढोकळा घरी कसा तयार करायचा आहे ह्याच्यासाठी मी खूप सारे टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ढोकळा तयार करण्यासाठी इथे मी असा एक बाउल घेतला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर इथे एक वाटी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. हे मी रेशनाचे तांदूळ घेतले. तुम्ही तांदूळ बघू शकता की एकदम पांढरे शुभ्र असे तांदूळ आहेत. हे तांदूळ मी स्वच्छ साफ करून घेतलेत आणि रेशनाचे तांदूळ आजकाल खूप छान येत आहेत. आणि त्याच्यासोबतच इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे. हे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ आता धुवून घ्यायचे आहेत. रेशनाच्या तांदूळामध्ये जास्त धूळ असते, त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही तांदूळ धुवून घ्याल ना तेव्हा असं मस्त हाताने चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं तुम्ही चांगलं चोळून घ्याल ना तितकी त्याच्यातली सगळी धूळ निघून जाते. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळेस हे तांदूळ आता धुवून घ्यायचे. आता हे बघा, परत एकदा पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा छान असे धुवून घ्यायचे. जर तुमच्याकडे रेशनाचे तांदूळ नसतील ना तर जे तांदूळ तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही वाटीचं माप घेत असाल तर त्याच वाटीने आपल्याला डाळसुद्धा घ्यायची आहे आणि तीच वाटी आपल्याला शेवटपर्यंत वापरायची आहे. आता परत एकदा चांगलं पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आता ह्याच्यामध्ये परत पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाणी बघू शकता एकदम स्वच्छ आहे आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला चार ते पाच तास डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा हे भिजवून घेऊ शकता. इथे मी पाच तासच ठेवलेलं आहे. तर आता हे बघा, पाच तासामध्येच आपले डाळ आणि तांदूळ छान असे भिजून झालेत. मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, डाळ अशी दाबली ना की डाळ आपली तुटती आहे, म्हणजे हे आपलं छान असे भिजून झाले. आता हे पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे आणि आपल्याला डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे एक मी मिक्सर जार घेतला आहे, ह्याच्यामध्ये डाळ तांदूळ टाकायचे आणि त्याच्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये साधारण दोन चमचे पाणी टाकायचे, झाकण लावायचे आणि मिक्सरला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही जितकं चांगलं मिक्सरला याला फिरवून घ्याल ना तितकाच ढोकळा स्पॉन्जी होतो. तर हे बघा, या पद्धतीने मी इथे असं चांगलं फिरवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. पाणी आपल्याला कमीत कमी इथे वापरायचं आहे. तुम्ही जितकं पाणी कमी वापराल ना तितका ढोकळा आपला स्पॉन्जी होतो. तर आता हे बघा, हे बघा मी दाखवतीये, एकदम स्मूथ आपल्याला अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता हे बॅटर आपलं आता तयार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला सात ते आठ तास याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर जास्त वेळसुद्धा याला फर्मेंट करून घेऊ शकता. हे बघा, रात्रभर मी असंच बॅटर बाजूला ठेवलं होतं आणि बॅटर छान असं फुललं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, चमचा घातल्यानंतरच एकदम असे तुम्हाला बबल्स दिसले असतील. हे बॅटर एकदम डबल झालं आहे आणि बॅटर तितकंच हलकंसुद्धा झालं आहे. तुम्ही जितका वेळ त्याला जास्त फर्मेंट कराल ना तितका वेळ ते बॅटर एकदम मस्त असं हलकं होतं. तर आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही मला फिरवतानाच बघू शकता, अगदी मस्त त्याच्यामध्ये बबल्स आलेत. तर आता हे बॅटर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि जितकं तुम्ही त्याला जास्त फेटाल ना त्याच्यामध्ये तितकी हवा जाईल आणि तुमचा ढोकळा तितकाच छान असा जाळीदार होईल. हे बघा, साधारण दहा मिनिट झाले मी या बॅटरला छान असं फेटून घेते आणि एकदम स्मूथ असं आपलं बॅटर आता तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. तर इथे मी अद्रक आणि मिरची टाकली आहे. अद्रक आणि मिरची मी चॉपरला छान अशी फिरवून घेतली आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये पेस्टसुद्धा टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा याच्यामध्ये मी हळद टाकली आहे. हळद थोडी कमीच टाकायची आहे, कारण की हळद जर जास्त झाली तर ढोकळा एकदम लालसर होतो, करपल्यासारखा होतो. त्याच्यामुळे टाकताना हळद थोडी कमीच टाकायची आहे. परत एकदा छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं चांगलं याला फेटाल ना तितकाच स्पॉन्जी आणि जाळीदार तुमचा ढोकळा तयार करून होईल. तर आता हे बघा, आपलं हे बॅटर आता तयार आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फ्रूट सॉल्ट. म्हणजे तुमच्याकडे जर इनो असेल तर तुम्ही याच्यामध्ये इनोसुद्धा टाकू शकता. तर साधारण एक चमचा याच्यामध्ये मी फ्रूट सॉल्ट टाकले आणि परत एकदा छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून घेतानाच त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. असं बॅटरमध्ये तेल टाकलं ना तर ढोकळा खाताना चिकटत नाही, ढोकळा एकदम मऊ होतो. तर आता हे बघा, आपलं हे बॅटर आता छान असं फेटून झालंय. आता हे बॅटर आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरच्या पातेल्याला आधीच थोडं तेलाने ग्रीस करून घेतलंय, त्याच्यामध्ये मी बॅटर टाकलंय आणि थोडं असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर सगळीकडे छान पसरलं जातं. बॅटर तयार करण्याआधीच ना मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता पाण्याला छान उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला ढोकळ्याचं बॅटर ठेवायचं आहे आणि याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हाय फ्लेमवरती हे छान वाफवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासाच्या मध्ये ह्या झाकणाला अजिबात काढायचं नाही आहे, म्हणजे त्याच्यातली वाफ छान त्याच्यातच राहते आणि आपला ढोकळा एकदम मस्त स्पॉन्जी आणि सॉफ्ट तयार करून होतो. तर आता हे बघा, अर्धा तास झालाय. अर्धा तास झाल्यानंतर ना एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, आपल्या ढोकळ्याचा कलर अगदी सुंदर आलाय आणि ढोकळा अगदी छान मस्त असं तयार झालाय. तर आता हे बघा, याच्यामध्ये चाकू टाकून बघायचं आहे आणि बघा, चाकू टाकल्यानंतर एकदम स्वच्छ असा चाकू निघालाय, म्हणजे हा आपला ढोकळा आता तयार आहे. आता हा ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याला आता थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होईपर्यंत आपण ह्याची फोडणी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक तडका पॅन गॅसवरती मी गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि साधारण दोन चमचे याच्यामध्ये मी तेल टाकले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे आणि इथे एक चमचा मी हिरवी मिरची टाकली आहे. अशी छान थोडीशी बारीक चिरून घेतली आहे मी मिरची आणि मिरची आपल्याला छान थोडीशी तडक्यामध्ये होऊ द्यायची आहे आणि मिरची झाली की गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आणि ही फोडणी आता आपल्याला थोडी थंड होऊ द्यायची आहे आणि नंतर ही आपल्याला ढोकळ्यावरती टाकायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल पाण्याची फोडणी तर तुम्ही ही फोडणी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकू शकता आणि एक चमचा ह्याच्यामध्ये साखर टाकू शकता. एक उकळी येऊ द्या आणि ती फोडणी थोडी थंड होऊ द्या. तर तशी पण तुम्ही फोडणी तयार करून घेऊ शकता, पण इथे मी साधी तेलाचीच फोडणी वापरते. तर आता हे बघा, आपला हा ढोकळा पण आता थंड झालाय.
ढोकळा थंड झाला ना की त्याचं चाकूनी साईड असे मोकळ्या करून घ्यायचे आहेत आणि हे बघा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा कुठेच कुकरला हा ढोकळा चिकटलेला नाही, एकदम व्यवस्थित हा आपला ढोकळा निघालाय आणि तितकाच हा स्पॉन्जी ढोकळा आहे. उचलताना सुद्धा थोडं सावकाश उचलायचं आहे, कारण की एकदमच असा स्पॉन्जी आपला ढोकळा तयार करून झालाय. आता याचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचा ढोकळा हवा आहे तसा तुम्ही हा ढोकळा कट करू शकता. तर आता तुम्ही मला ढोकळा कट करतानाच बघू शकता की एकदम चाकू त्याच्यामध्ये जातोय, तितकाच मस्त असा स्पॉन्जी आपला हा ढोकळा तयार करून झालाय. हे बघा मी असं चौकोनी ढोकळा कट करतेय, तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करू शकता. तर आता हे बघा ढोकळा छान कट करून झाला ना की वरून त्याच्यावरती अशी फोडणी टाकायची आहे. मी आधीच सांगितले की मी इथे फक्त तेलाची फोडणी वापरली आहे, तुम्हाला हवं असेल किंवा तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही इथे पाण्याची सुद्धा फोडणी टाकू शकता. तर आता हे बघा फोडणी टाकल्यानंतरच किती अप्रतिम असा ढोकळा दिसतोय आणि मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा किती मस्त असा मऊ आपला हा ढोकळा झालाय आणि त्याला जाळी तर बघा किती मस्त जाळी आली आहे. हे बघा, हे बघा तोडल्यानंतरच एकदम मस्त असा आपला हा जाळीदार ढोकळा तयार करून झालाय. आणि अजून एक तुम्हाला मी दाखवते. हे बघा एकदम मस्त अशी सुरेख ह्या ढोकळ्याला जाळी आली आहे आणि दाबून बघितल्यानंतर तितकाच मऊसूत हा असा ढोकळा तयार करून झालाय. तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये मी सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत. तुम्ही जर ह्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स जर फॉलो केल्या ना तुमचंसुद्धा ढोकळा असा एकदम मस्त अप्रतिम तयार करून होतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका मस्त रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.